नमस्कार, मी प्रिया जाधव आणि PUSTAK PARICHAY हे माझं चॅनल गेले पाच वर्ष मी चालवत आहे. तुम्हाला मनामध्ये जर YouTube channel संदर्भामध्ये काही प्रश्न असतील, जे आपल्याला वाटतं की आपण पण चॅनल सुरू करावा, पण त्याविषयी सखोल माहिती आपल्याला नसते, म्हणून जर तुमच्या मनामध्ये असे काही प्रश्न असतील जे तुम्हाला विचारावेसे वाटत असतील ते तुम्ही नक्की विचारा. आजचा व्हिडिओ जो आजचा लाईव्ह जो आहे तो खास करून आजच माझे सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि टोटल पंधरा lakh views, one point five million views पूर्ण झालेले आहेत. आता जे यूट्यूबवर काम करत असतील त्यांना याविषयी माहिती असेल की हे किती चॅलेंजिंग काम असतं, subscribers आणि व्ह्यूज यूट्यूबवर काम करणं आणि व्हिडिओ बनवणं, अपलोड करणं, हे काम किती चॅलेंजिंग आहे हे जे यूट्यूबर असतील त्यांना अधिक चांगलं माहिती असेल. आणि मग आज हे दोन मेसेज आल्यानंतर मनाला खूप समाधान वाटलं की यूट्यूब फॅमिली जी आहे ती आता आपली सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेली आहेत, म्हणजे वाढत चाललेली आहे. माझं चॅनल अजूनही मॉनिटाईज झालेलं नाही, पण ही जी वाढ होते आहे ती वाढ पाहूनसुद्धा मनाला एक समाधान वाटतं की पहिल्यापासून प्रत्येक महिन्याच्या वीस तारखेला मी चॅनलचे म्हणजे सबस्क्रायबर किती वाढले, वॉच टाईम किती वाढला, हे सगळं मी लिहून ठेवत होते. गेले सहा महिने मी थोडी नाराज असल्यामुळं मी तो उपक्रम बंद केला, पण प्रत्येक महिन्याला आपल्याजवळ असावं म्हणून मी सगळ्या गोष्टी लिहून ठेवत होते. व्ह्यूज, वॉच टाईम आणि सबस्क्रायबर, तीन कॉलम केले होते आणि ते लिहून ठेवत होते. गेले सहा महिने झालं मी ते बंद केलेलं आहे. जे कोणी लाईव्ह बघत असतील त्यांनी लाईव्ह जॉईन करा. मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा. Thank you sir. Watch time दोन हजार सहाशे अकरा झालेला आहे टोटल. पण आपण जसा विचार करतो तसं घडतं. हा जो व्हिडिओ आहे त्याला खूपच चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे, त्यामुळे सबस्क्रायबर आणि वॉच टाईम यामध्ये खूप वाढ झालेली आहे. तर आज हा जो लाईव्ह घेतलेला आहे त्या लाईव्हमध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलेलं आहे अशी अनेक लोक आहेत. आता सगळ्यांचीच नावं इथं घेणं मला शक्य नाही, तरीसुद्धा प्रामुख्याने ज्यांनी खूप मोठा सपोर्ट मला केलेला आहे त्या सगळ्यांची नावं घेऊन किंवा त्यांचे आभार व्यक्त करून त्यांच्या ऋणातून आपण मुक्त व्हावं असं मला वाटलं आणि म्हणून हा लाईव्ह घेतलेला आहे.
अनेक वेळा मी सांगितलं की माझी मुलगी एका कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता आणि मणिकर्णिकाचा तिने तिला रोल करायचा होता, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं आणि ते डायलॉग तिने एवढे छान बोलले आणि तिचा शाळेमध्ये पहिला नंबर आला. मग ज्यावेळी माझ्या मुलीचा पहिला नंबर आला त्यावेळी माझ्या मनामध्ये कुठेतरी मला असं वाटलं की सगळी तयारी मीच करून घेतली होती, डायलॉग पण मीच सांगितले होते, कसं बोलायचं ते शिकवलं होतं. मग मनामध्ये असा विचार आला की आपली मुलगी एवढी छान बोलतीये, तिचा पहिला नंबर आला, मग आपण सुद्धा काहीतरी करायला काय हरकत आहे, आता मुलगी पण मोठी झालेली आहे. असा मनामध्ये विचार येऊन पहिला दोन मिनिटाचा व्हिडिओ महात्मा गांधी यांचे शिक्षणविषयक विचार हा शॉर्ट व्हिडिओ बनवला. त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि मग माझ्या शेजारीच एक आमच्या गावची वहिनी राहत होती, ती मला बोलली की ताई तुमचा आवाज खूप चांगला आहे, रीडिंग कप घेतल्यामुळे तुम्ही दहा बायकांपर्यंत पोहोचताय, तुम्ही जर YouTube channel सुरू केलं तर तुम्ही जगापर्यंत पोहोचाल. त्यावेळी माझं पहिलं उत्तर काय होतं की लाखोमध्ये यू यूट्यूबवर असताना आपला व्हिडिओ कोण बघेल. आणि तरीसुद्धा मला असं वाटलं की एक व्हिडिओ आपण टाकूनच बघूया. मग ज्या पुस्तकामुळं जीवनाला दिशा मिळाली, जे पुस्तक मनाला खूप भावलं, ते श्यामची आई पुस्तक जे आहे त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि तो यूट्यूब चॅनलवर अपलोड केला. ज्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड करायचा होता, खरं सांगते की मला हे माहितीसुद्धा नव्हतं की यूट्यूबवर कोणीही व्हिडिओ अपलोड करू शकतो. ही गोष्ट मला त्या अगोदर माहिती नव्हती. मला कुठेतरी मनात असं वाटायचं की काही ना काहीतरी प्रोसिजर असेल, कुठला फॉर्म भरावा लागत असेल, त्यासाठी काही पैसे असतील, असं मनामध्ये वाटायचं. मग ती जी वहिनी आहे तिने सांगितलं, ताई तसं काहीच नाही आहे, डायरेक्ट व्हिडिओ अपलोड करायचा. मग मला काहीच माहिती नसतानासुद्धा आम्ही दोघी बरोबर बसलो आणि प्रत्येक गोष्ट तिने मला समजून सांगितली. त्यांचं नाव आहे कविता देशमुख, ज्यांनी मला यूट्यूब चॅनलच्या संदर्भामध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशी, ज्या दिवशी चॅनल सुरू केला त्या दिवशी संपूर्ण माहिती दिली आणि त्याप्रमाणे आम्ही सगळ्या ज्या फॉर्मॅलिटीज होत्या त्या यूट्यूबच्या सगळ्या पूर्ण केल्या, पूर्ण दिवसभर बसून.
तिला खूप माहिती होती त्या संदर्भात आणि त्यामुळे तिनं मला ते सहकार्य केलं. तिचं YouTube channel नाही, त्यावेळी तिने ढोकळा कसा बनवावा हा एक व्हिडिओ तयार केला होता आणि तो अपलोड केला होता चा तिच्या चॅनलवर आणि त्यामधून तिला सगळी माहितीही मिळालेली होती. आणि मग त्यानंतर जसा माझा पहिला व्हिडिओ श्यामच्याईचा चालायला लागला तसं मला मनामध्ये वाटायला लागलं की आजपर्यंत आपण जे काही वाचन केलेलं आहे, ते जे सगळं वाचलेलं आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचूया. त्यावेळी मला असं मनामध्ये कुठंही विचार नव्हता की पुढे जाऊन आपलं चॅनल आपल्याला मॉनिटाईज करावं करायचं आहे किंवा आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स, असं कुठंही मनामध्ये नव्हतं. मनामध्ये फक्त एकच विचार होता की जे काही आपण वाचलेलं आहे ते इतरांपर्यंत पोहोचूया. कारण समर्थ रामदास म्हणतात, जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आणि म्हणून मग मला असं वाटलं की आपण आता घरामध्ये आहे, आपण काही बाकीची नोकरी वगैरे तर करत नाही आहे, मग जे काही आपण पुस्तकं वाचलेली आहेत त्या पुस्तकांची माहिती आपण इतरांना देऊया. आणि मग त्या पुस्तकांचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्यामध्ये फायदा मला असा झाला की ज्यावेळी करोना चालू होता त्यावेळी खूप वेळ होता. मग प्रत्येक पुस्तक जे मला भावलेलं होतं त्या पुस्तकातील चांगल्या गोष्टी, जे काही मला चांगलं वाटलं ते सगळं मी डायरीमध्ये लिहून काढलेलं होतं. आणि त्यामुळं मला फटाफट रोज एक दोन व्हिडिओ, एक दोन पुस्तकांचे व्हिडिओ बनवायला सोपं गेलं, कारण ते पुस्तक माझं तीन तीन वेळा ऑलरेडी वाचून झालेलं होतं. आणि खरं सांगते, आज Pustak Parichay चॅनलवर तुम्हाला चार हजार चारशे व्हिडिओ आहेत, पण त्यातील एकही व्हिडिओ, एकाही पुस्तकाचा व्हिडिओ प्रमोशन म्हणून किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून त्या पुस्तकाचा, आपण जे पुस्तक वाचलेले नाही त्याचा असा कोणताही व्हिडिओ मी स्वतः बनवलेला नाही आहे. जे काही मी वाचन केलं त्या वाचनातून मला जे काही मिळालं, जी पुस्तकं माझ्याजवळ आहेत त्याच पुस्तकांचे मी व्हिडिओ बनवले. आता तुम्ही जर ओल्ड व्हिडिओ बघितले तर तुम्हाला त्यामध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या ते पुस्तकसुद्धा दाखवलेलं आहे की आज मी तुम्हाला या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. म्हणजे त्या ते पुस्तक माझ्या स्वतःजवळ संग्रही आहे असं मला तिथं सांगायचं होतं. जे कोणी लाईव्ह बघत असतील त्यांनी जॉईन व्हा आणि YouTube channel संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील तर त्या नक्की विचारा.
पहिले आभार मी सांगितलं की माझी मुलगी, जिची ॲक्टिंग बघून मला स्वतःला असं वाटलं की आपला व्हिडिओ बनवावा, त्यामुळं माझ्या मुलीचे मला खूपच आभार मानायला पाहिजे. आणखी दुसरी गोष्ट की सुरुवातीचे जर मा-, तुमचे, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये एकदम सिंपल मी राहत होते. मग तिचा सारखा आग्रह असायचा की मम्मा तू आता यूट्यूबर आहेस, छान राहा, चांगला मेकअप कर. मग तिनेच मला आता कानामध्ये वगैरे पण माझं एकच सोन्याचं ठरलेलं असायचं. त्यानंतर तिनेच मला एवढी सवय लावली की नाही ते काही दिसतच नाही व्हिडिओमध्ये, तू छान छान कानातले, तिचेच आहे ते सगळे, ते कानातले तू घाल, चांगला मेकअप कर. आणि तिने आजपर्यंत चौथीत असल्यापासून प्रत्येक व्हिडिओच्या वेळी ज्यावेळी शक्य असेल तिला, ती घरात असेल त्यावेळी तिने मेकअप पण केलेला आहे. ते खूप तिचा पण खूप मोठा वाटा यामध्ये आहे. अजूनही ती मला बऱ्याच गोष्टी सांगत असते की बोलताना सहज बोल, शिकवल्यासारखं बोलू नको, तुझं बोलणं जे आहे ते शिक्षकांसारखं आहे असंही म्हणते. आणि मग त्यामुळं ज्यावेळी आपल्याला असं कोणी सांगतं त्यावेळी आपल्यालासुद्धा थोडं थांबते.
एच पीची गाडी येणार होती हो. जरा बघा.
ही भारतची हो,
बघा तुम्ही, एच पीची पण गाडी येणार होती.
सकाळी भारतची.